कंटेनर–बस भीषण अपघात, बसचा पुढील भाग पूर्णतः उद्ध्वस्त, चालक-वाहकासह अनेक प्रवासी जखमी. नवापूर विसरवाडी महामार्गावर झालेल्या भीषण अपघाताने संपूर्ण परिसर हादरून गेला. कंटेनरच्या जबर धडकेत नवापूर आगाराची बस अक्षरशः चेंदामेंदा झाली असून ट्रकचा अँगल थेट बसमध्ये घुसल्याने बसचा संपूर्ण पुढील भाग उद्ध्वस्त झाला. वाकडे तिकडे झालेले लोखंडी भाग आणि चिरलेली केबिन पाहून अंगावर काटा आणणारे दृश्य निर्माण झाले होते. या अपघातात नवापूर आगाराची बस क्रमांक MH 14 1957 चालवत असलेले चालक महेंद्र लाजा गावित, राहणार जामनपाडा, नवापूर यांच्या केबिनमध्ये पाय अडकले होते. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत अथक प्रयत्न करून त्यांना बसमधून बाहेर काढले. बसवाहक संतोष बारसू सोंडे, राहणार टाकळी, भुसावळ यांना पायाला व डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान जामनपाडा येथील सरपंच प्रियंका जयवंत गावित यांचे बंधू मनोहर गावित यांनी माणुसकीचे दर्शन घडवत आपल्या खासगी वाहनातून जखमींना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या बसमध्ये एकूण 15 प्रवासी प्रवास करत होते. त्यामध्ये नवापूर तालुका, चिंचपाडा, नवापूर शहर, साक्री तालुका तसेच सुरत, दहिवेल आणि सटाणा येथील प्रवाशांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे. सुदैवाने बहुतांश प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत. अपघातानंतर महामार्गावर एकच खळबळ उडाली होती. काही काळ वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस व आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल झाल्या. या अपघाताचा पुढील तपास सुरू आहे. अपघातात जखमी प्रवाशांची नावे: महेंद्र लाजा गावित, बस चालक, राहणार जामनपाडा, तालुका नवापूर. संतोष बारसू सोंडे, बसवाहक, राहणार भुसावळ. योगेश माका पाटील, वय 28, राहणार सुरत. भावना योगेश पाटील, वय 22, राहणार सुरत. भास्कर हरी चित्ते, वय 64, राहणार नवापूर. वसंत आनंद वाणी, वय 55, राहणार चिंचपाडा, तालुका नवापूर. राजेश विनायक पाटील, वय 45, राहणार साक्री, जिल्हा धुळे. उषा मोहन गायकवाड, वय 35, राहणार विसरवाडी, तालुका नवापूर. Bedhadak Mi Marathi News, Navapur, Sagar Metkar.
दादा, काय नाव आपलं?
वसंत आनंदवाणी.
काय झालं? कसा अपघात झाला?
मी नाशिकहून येत होतो. कोंडाईबारी घाटाला उतरून गाडी हायवेला उभी होती. पुढे पोलीस चौकी असल्या कारणाने मागून ट्रकवाल्याने मागून धडक दिली. ती कमीत कमी आमच्या बसला आहे ना 100 मीटरपर्यंत पुढे घेऊन नेली आणि पुढे जे अँगलवाली ट्रक उभी होती तिच्यात ते अँगल घुसलं. नंतर काय माहीत नाही दादा काय झालं.
किती प्रवासी होते तरी?
त्याच्यात कमीत कमी 5-15 प्रवासी असतील.
जास्त कोणाला लागलंय का?
जास्त बाकीचा मलाही मुक्का मार बसला आहे आणि बोट चिरला गेला आहे.